नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
Ganesh उत्सव निमित्तानं मागील अकरा दिवस भक्तिरसात न्हावून निघालेल्या हजारो भाविकांनी अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपले लाडके दैवत असलेल्या विघ्नहर्ता श्री गणेशाचे ढोलताशांच्या गजरात गुलालाची उधळण करत सार्वजनिक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोषात विसर्जन केलंय. दरम्यान विसर्जन मिरवणुकीत सर्वच पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मंडळाच्या कार्यकर्त्यांसमवेत नाचण्याचा आनंद लुटला. दोन मंडळ आमनेसामने आले होते, पण त्यांच्यात किरकोळ बाचाबाची वगळता आठ तास मिरवणूक चालली. त्यानंतर शांततेत श्री गणेशाचं विसर्जन नगर परिषदेनं केलेल्या कृत्रिम कुंडात आणि श्री नागेश्वर नदीवरील बंधाऱ्यात करण्यात आलं. जामखेड पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवल्यामुळे कोणताच अनुचित प्रकार घडला नाही. जामखेड शहरात मोठ्या आणि लहान मंडळाचे चव्वेचाळीस, ग्रामीण भागात एकूण ऐंशी मंडळांनी श्री गणेशाची स्थापना केली होती. सातव्या दिवसापासून शहर आणि तालुक्यात ganesh visarjan करण्यास सुरुवात झाली होती. अकराव्या दिवशी शहरातील सोळा आणि ग्रामीण भागातील छत्तीस असे एकूण बावन्न मंडळांनी विसर्जन मिरवणुकीत सहभाग घेतला. विसर्जन मिरवणूक तब्बल आठ तास चालली. शेवटच्या मंडळांच्या गणेश मूर्तींचं विसर्जन रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी झाले. प्रचंड जल्लोषात संघर्ष तरुण मंडळाची भक्तिमय वातावरणात ganesh visarjan मिरवणूक निघाली होती. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण केली. मेन रोड परिसरात अबालवृद्धांची एकच गर्दी झाली होती. संध्याकाळी शहरातील सर्व रस्ते मिरवणुकांनी फुलून गेले होते. बालगणेश मंडळांनी सकाळी चारचाकी हातगाड्यांमधून मिरवणुका काढल्या. दुपारी काही काळ ओस पडलेले जामखेड शहरातील रस्ते संध्याकाळी मिरवणुकीच्या गर्दीनं पुन्हा फुलून गेले. तरुण मंडळांच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड दांडगा उत्साह दिसून आला. ढोलताशा, लेझिम, फड, ढोलीबाजा, बेंजोबाजा, डीजे अशा विविध वाद्यांच्या गजरात गल्लोगल्लीतील चौका चौकातील गणपतींची ट्रॅक्टर, टेम्पो, मोटारीतून मिरवणूक काढण्यात आली. गणपती बाप्पा मोरयाच्या गजरानं शहर आणि परिसर दणाणून गेले. या मिरवणुकीमुळे शहरातील सर्वच रस्ते गुलालाने माखून निघाले. सार्वजनिक मंडळांनी ट्रॅक्टरमध्ये गणेश मूर्तींची चोहोबाजूंनी मंदिराच्या कलाकुसरींनी जामखेड शहर उजळून निघाले होते. छत्रपती शिवाजी महाराज पेठ पूर्णपणे गजबजून गेली होती. त्यामुळे हा सारा परिसरच जणू गणपतीमय झाला होता. भगव्या टोप्या, पट्ट्या डोक्यावर मिरवणारे आणि गुलालाने माखलेले हजारो अबालवृद्ध वाद्य मेळाच्या तालावर बेभान होऊन नाचणारे तरुण दिसत होते. दरवर्षीप्रमाणे गेली अकरा वर्षांपासून नगरसेवक अमित चिंतामणी मित्रमंडळाच्या वतीनं गणेश भक्तांचे स्वागत कक्ष उभारून सर्व गणेश मंडळ यांचे सत्कार करतात. यावर्षी आदर्श फाउंडेशनचे आकाश बाफना आणि माजी नगराध्यक्ष विकास राळेभात यांच्या वतीनं शहरातील गणेश भक्तांचं स्वागत कक्ष उभारून करण्यात आले. गणेश मंडळांच्या अध्यक्ष व पदाधिकारी यांचा सत्कार प्राध्यापक मधुकर राळेभात, सभापती शरद कारले, माजी सभापती भगवान मुरुमकर, अमित चिंतामणी, पवन राळेभात, विकास राळेभात, संपत राळेभात, राहुल उगले, प्रदीप टापरे, महेश निमोनकर, मनोज कुलकर्णी, अमोल गिरमे, गणेश डोंगरे, तात्याराम पोकळे, गणेश आजबे, आकाश बाफना, प्रवीण सानप, कांतीलाल वराट, राहुल बेदमुत्था यांच्या हस्ते सर्व गणेश मंडळ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
गणरायाचे विसर्जन पाहण्यासाठी जामखेडकरांची मेन रोडवर गर्दीची लाट उसळली होती. कोणताही गंभीर आणि अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांनी चोख बंदोबस्त ठेवला. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.
श्री गणेशोत्सवाचा आज शेवटचा दिवस आहे. आज श्री गणेशाचं आपण आज विसर्जन करतो आहोत आणि या निमित्तानं जामखेड एक महत्वाचं असं शहर आहे ज्या ठिकाणी आज विसर्जन होणार आहे. आम्ही या ठिकाणी येऊन एकंदरीत जे काही नियोजन आहे, बंदोबस्त आहे किंवा विसर्जन मार्ग आहे किंवा कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे याचा आढावा घेतला आणि इथले काही जे प्रतिष्ठित नागरिक आहे, मंडळाचे पदाधिकारी आहेत, यांच्याशी पण वार्तालाप केला. त्यांच्याकडनं म्हणजे काही की त्यांच्या काही अडीअडचणी आहेत त्या समजून घेतल्या. एकंदरीत म्हणजे एक आम्हाला खात्री आहे की यावर्षीचे जे एक गणपती विसर्जनाच्या मिरवणुका आणि एकंदरीत जे आहे तर ते उत्साहामध्ये आणि शांततामय मार्गानं निश्चितच पार पडतील. या निमित्तानं जामखेडवासियांना म्हणजे श्री गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
माझ्या गणेश भक्तांना च्या विसर्जन मिरवणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्याचे सभापती माननीय प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अमित भाऊ चिंतामणी मित्र मंडळाच्या वतीनं आज सर्व गणेश भक्तां गणेश भक्त मंडळाचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व अमित भाऊ चिंतामणी आणि त्यांचा सत्कार समारंभ अमित भाऊ चिंतामणी मित्र मंडळाच्या वतीने संपन्न होत आहे.
आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे अनंत चतुर्थीच्या या ठिकाणी सुरू असलेल्या मिरवणुकीच्या जामखेड शहरामध्ये उत्साहात या ठिकाणी आम्ही स्वागत केलेलं आहे. जामखेड तालुका, जामखेड शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने तसेच आमचे मित्र नगरसेवक अमित चिंतामणी यांच्या सहकार्याने या ठिकाणी आम्ही विसर्जन मिरवणुकीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचा यथोचित सन्मान करून या ठिकाणी सर्वांना अनंत चतुर्थीच्या शुभेच्छा देणार आहोत. मी आजच्या या ज्या अनंत चतुर्थीच्या मिरवणूक जी उत्साहात पार पडली, या या मिरवणुकीमध्ये जामखेड शहरामध्ये कुठलाही गडबड गोंधळ न होता सर्व मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष पार पडली, त्याबद्दल सर्व चतुर्थीच्या शुभेच्छा देतो.
आज अनंत चतुर्दशी या निमित्ताने जामखेड शहरात व तालुक्यात अत्यंत शांततेत गणपतीचं विसर्जन होत आहे. तरी मी या निमित्तानं सर्व सार्वजनिक गणेश मंडळांना असं आवाहन करेन की ganesh visarjan करताना पारंपरिक वाद्याचा वापर करून, जेणेकरून डीजेचा वापर टाळून ज्या पद्धतीनं डीजेचे दुष्परिणाम, जे कानाला त्रास होणं किंवा लेझर लाईटने डोळ्याला त्रास होतो, त्यामुळं सर्व मंडळांनी पारंपरिक वाद्याचा वापर करून ganesh visarjan करावं व प्लॅस्टिकचा वापर टाळून नैसर्गिक फुलांचा वापर केला तर ते अतिशय चांगलं राहील व निसर्गाचा ऱ्हास देखील होणार नाही. मी सर्व गणेश मंडळांना विसर्जनानिमित्त असं आवाहन करतो की सर्वांनी पारंपरिक पद्धतीनेच ganesh visarjan करावं, एवढं बोलतो, थांबतो.
आज जामखेड शहरामध्ये गणेश उत्सव दोन हजार पंचवीस हा मोठ्या उत्साहामध्ये पार पडत आहे. या उत्साहामध्ये जामखेड शहरातील जवळपास पन्नास ते पंचावन्न गणेश उत्सव समितीने सहभाग घेतला आहे. आम्ही या ठिकाणी शेवटचे तीन दिवस नववा, दहावा आणि अकरावा असे सर्व गणेश मंडळाचे स्वागत व सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सन्माननीय सदस्य यांचं सन्मान करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आदर्श फाउंडेशन व आकाश बाफना मित्र परिवार आमचा सर्वच सर्वांमार्फत आम्ही या ठिकाणी स्वागत ठेवलं आहे. एक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी खूप मोठं कष्ट लागतं. अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्यांनी या गणेश उत्सवामध्ये खूप कष्ट घेतले असतात. गणपतीची अकरा दिवस निस्वार्थपणे सेवा करणारे सर्व गणेश उत्सव आज जामखेडमध्ये मोठ्या उत्साहात पार पडले आहे. कोणत्याही गोष्टीचं गालबोट न लागता अत्यंत शांततामय व विचार विनिमय करून हा उत्साह मोठ्या उत्साहात पार पडला आहे. मी सर्व गणेश भक्तांचे व जामखेडमधील सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी मी हार्दिक आभार करतो आणि आदर्श फाउंडेशनतर्फे सर्व जामखेडवासियांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
उत्सव संस्कृतीचा, उत्सव परंपरेचा सार्वजनिक गणेश उत्सव दोन हजार पंचवीस या वर्षीच्या गणेश उत्सवाचा विसर्जन मिरवणूक सोहळा आज मुख्य मिरवणूक मार्ग छत्रपती शिवाजी महाराज पेठ येथून होत आहे. यासाठी सर्व मित्र परिवाराच्या वतीनं सर्व गणेश भक्तांचं, गणेश मंडळांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी आमचे नेते, मार्गदर्शक आदरणीय नामदार प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शरददादा कारले पाटील यांच्यासह सर्व मान्यवर या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. सर्व गणेश भक्तांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी या ठिकाणी सर्व गणेश मंडळाचं स्वागत मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी गेली अकरा वर्षापासून होत आहे. असाच विसर्जन मिरवणूक सोहळा निर्विघ्नपणे पार पडो अशी गणरायाचरणी प्रार्थना करतो व माझ्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने गणेश भक्तांना त्या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि गणपती बाप्पांनी पुढच्या वर्षी लवकर यावं अशी या ठिकाणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या tejwarta news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त tejwarta news.